श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ एक महान संत, एक दिव्य योगी आणि एक समाजसुधारक, ज्यांनी फक्त भक्तीच नाही तर समाजाला जगवण्याचं, उभारण्याचं काम केलं. स्वामी समर्थ म्हणायचे, माणसाने देवाच्या मागे धावायचं नाही, माणुसकीच्या मागे धावा. ज्यांनी जात पात, श्रीमंत गरीब असा काहीही भेदभाव केलेला नाही. स्वामी समर्थाचा संदेश स्पष्ट होता, माणूस धर्मापेक्षा मोठा आहे. ते म्हणत, जेवढी भक्ती देवाला तेवढीच सेवा समाजाला. दीनदुखियाची मदत करा, हेच खरे पूजन आहे. स्वामी समर्थांनी मद्यपान, जुगार, आळस हे समाजाला खालच्या वाटेवर नेणारे प्रकार आहेत हे सांगून लोकांना चांगल्या मार्गावर आणलं. त्यांनी सांगितलं, स्वतःचा उद्धार करा आणि इतरांनाही योग्य मार्ग दाखवा. आजही जर आपण स्वामी समर्थाचा हा समाजसेवेचा संदेश आचरणात आणला तर आपण समाज सुंदर, बळकट आणि नीतिमान होईल. शेवटी फक्त एकच, जो बोलेल श्री स्वामी समर्थ त्याला कधीच कसलीही कमी भासणार नाही. बोला श्री स्वामी समर्थ.